मराठा आरक्षणावर निर्णय घेण्यासाठी राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन मंगळवारी मुंबईत होत आहे. त्यामध्ये प्रथम मंत्रिमंडळ बैठकीत राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल मंजुरीसाठी ठेवला जाणार आहे. त्यानंतर सभागृहात मराठा आरक्षणावर चर्चा आणि निर्णय होणार असल्यानं संपूर्ण राज्याचं लक्ष विधिमंडळाच्या या विशेष अधिवेशनाकडे लागून राहिलंय.
सर्वोच्च न्यायालयात मराठा आरक्षण टिकलं नाही, त्यामुळे कायद्याच्या कसोटीवर टिकणारं मराठा आरक्षण मिळावं यासाठी गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शासनानं नियुक्त केलेल्या राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष सुनील शुक्रे यांनी गेल्या आठवड्यात आपला अहवाल शासनाला सादर केलाय. त्यामध्ये मराठा समाजाला 10% आरक्षण द्यावं अशी शिफारस केल्याचीही चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर मंगळवारी 20 फेब्रुवारी रोजी राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन मुंबईत आयोजित करण्यात आलंय. या अधिवेशनाला उपस्थित राहण्यासाठी सर्वच आमदारांना व्हीप लागू करण्यात आलाय. त्यामुळे आजच सर्व आमदार मुंबईत दाखल झालेत. मंगळवारी प्रथम राज्य मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक होईल. या बैठकीत राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल मंजुरीसाठी ठेवला जाईल. त्यानंतर अधिवेशनाच्या पटलावर ठेवला जाणार आहे. सभागृहात त्यावर सविस्तर चर्चा होऊनच मराठा समाजाला किती टक्के आरक्षण द्यायचं याचा निर्णय होणार आहे. त्यामुळं संपूर्ण राज्याचं लक्ष या अधिवेशनाकडे लागून राहिलंय.